आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीचं ग्रामदैवत असलेल्या श्री खंडोबा यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वीस डिसेंबर रोजी परभणीतल्या एन व्ही एस मराठवाडा हायस्कूलच्या मैदानावर जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धांचं उद्घाटन डॉक्टर विवेक नावंदर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी पैलवान मारुतराव बनसोडे, अण्णा डिगोळे, गणेश मिरासे, विष्णू बनसोडे, रामजी तळेकर, अरविंद देशमुख, संजय सारणीकर, राजेश बालटकर, एकनाथ पारटकर, अमोल भालेराव, वामन नागरगोजे, मारुती शिंदे, बबन बनसोडे, लक्ष्मण बोराडे, सुरेश चांदणे, प्रताप बालटकर आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी पैलवानांचं स्वागत हलगी वाजवून करण्यात आलं. हलगीच्या नादावर पैलवान एकमेकांशी झुंज देताना दिसून आले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहर व जिल्हाभरात थंडीचा कडाका वाढला असून सकाळी व सायंकाळच्या वेळेस बोचऱ्या थंडीची चाहूल लागली आहे. त्यामुळं शहरात अनेक ठिकाणी शेकोट्या पेटवण्यात आल्या असल्याचं चित्र दिसून आलंय. गेल्या दोन दिवसांपासून शहरामध्ये तापमान खालावलं असून आज चक्क दहा अंशावर तापमान येऊन ठेपलंय. त्यामुळे नागरिकांनी उबदार कपडे तसंच शेकोट्यांचा आधार घेतला असल्याचं दिसून आलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील उघडा महादेव ते मोठा मारुती मंदिर याला जोडणारा शहरातील मुख्य रस्ता कारेगाव रोड या रस्त्याच्या कामासाठी नागरिकांनी आज उपोषण सुरू केलं आहे. मागील दहा वर्षापासून हा रस्ता खड्डेमय व धूळमय झाला आहे. या अगोदर या रस्त्यासाठी भरपूर आंदोलनं झाली तरीही हा रस्ता झालेला नाही. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या रस्त्यासाठी विधान भवनात सुद्धा मुद्दा मांडला होता. कोर्टात अपील देखील केलं. कोर्टानं निधी राखीव केला, मात्र तरीही हा रस्ता झालेला नाही. या रस्त्यालगत शाळा व ट्युशन्स आहेत. या रस्त्यावरून दररोज हजारो ज माणसांची ये जा असते. त्यामुळं दररोज इथं अपघाताचं प्रमाण देखील वाढलं आहे. जोपर्यंत हा रस्ता होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा निर्धार या उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला?
मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
आज वीस डिसेंबर रोजी माता भीमाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या स्मृतिदिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी माता भीमाई यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी समता सैनिक दलाचे मराठवाडा प्रमुख मेजर जनरल आनंदा भेरजे यांनी मानवंदना दिली. यावेळी प्राध्यापक अतुल वैराट व M M Bharne, Babasaheb Dhabale, Vishwanath Zodpe, V V Waghmare, S S Salve, P L Wankhede, Sunil Kokare, D K Tompe, S E Shingare, Govind Kure, P L Wankhede, Sanjay Bagate, Bhagwan Dake आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
कृषी विभागाच्या वतीनं राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत महाराष्ट्र पौष्टिक तृणधान्य अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र इथं वीस डिसेंबर रोजी करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे होते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर डी एन गोखले, आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवी हरणे, कृषी विद्यावेत्ता डॉक्टर गजानन गडदे, डॉक्टर मधुमती कुलकर्णी, तालुका कृषी अधिकारी गणेश कोरेवाड, नित्यानंद काळे, प्रभाकर बनसावडे, आबासाहेब देशमुख, गोविंद कोले, महादेव लोंढे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
गंगाखेड शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या रेल्वे मार्ग सर्वार्थानं गैरसोयीचा ठरला असून तो शहराबाहेर स्थलांतरित करण्यात यावा अशी मागणी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गोविंद यादव यांनी केली आहे. या संदर्भानं यादव यांनी रेल्वेच्या नांदेड विभागीय व्यवस्थापक डी आर एम नीती सरकार यांची प्रत्यक्ष भेट घेतली. यावेळी नीती सरकार यांच्याशी झालेल्या चर्चेत अनेक मुद्दे मांडण्यात आले. यावेळी साई सेवा प्रतिष्ठानचे सचिव नागेश पैठणकर, संजय सोनटक्के आदींची उपस्थिती होती.
गंगाखेड शहरातील जो सध्या अस्तित्वात असलेला जो रेल्वे मार्ग आहे, हा रेल्वे मार्ग कायमचा बंद करून या रेल्वे मार्गाला नवीन प्रस्तावित बायपास रस्त्यावरून वळवावं अशी मागणी आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही डी आर एम नांदेड यांच्याकडे केली आहे. सध्या जो जुना ट्रॅक आहे त्या ठिकाणी गेट नंबर अठरा सतत बंद होत असल्यामुळं कारखान्याचे ट्रॅफिक, त्याचबरोबर गंगाखेडच्या गेटच्या आसपास असलेलं तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, तहसील, पंचायत समिती, न्यायालय ही सगळी कार्यालय त्या भागात असल्यामुळं आणि हे गेट रेल्वेची ट्रॅफिक वाढलेली असल्यामुळं सतत बंद होऊन जो या वाहतुकीवर ताण होऊन सगळ्या नागरिकांची जी गैरसोय होत आहे ती गैरसोय टाळावी आणि त्या ठिकाणी जो प्रस्तावित उड्डाण पुलाचं जे काम होण्याची शक्यता वर्तवली जाते त्या पुलावरील खर्च जवळपास दोनशे कोटी रुपयांचा खर्च होऊ नये यासाठी हा जुना ट्रॅक नवीन बायपास रस्त्यानं वळवावा अशी मागणी आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय डी आर एम यांच्याकडे आज आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून केली आहे.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला.
भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांच्या निषेधार्थ वैद्यकीय प्रतिनिधी संघटनाच्या पदाधिकारी यांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला आज वीस डिसेंबर रोजी M S M R A संघटनेच्या परभणी युनिटचे सर्व सभासद सहभागी झाले. M S M R A संघटनेच्या सभासदांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील मैदानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या शेजारील मैदानात धरणं आंदोलन केलं. धरणं आंदोलनानंतर वैद्यकीय प्रतिनिधींच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur तालुक्यातल्या पुंगळा इथं मराठा आरक्षणासाठी पस्तीस वर्षीय तरुणानं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना आज वीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास घडली. मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता जिंतूर तालुक्यात हा चौथा बळी गेला आहे. आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव नितीन गोविंद जगताप असं आहे. या तरुणानं राहत्या घरासमोरील बाभळीच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. गावामध्ये मराठा आरक्षणासाठी झालेल्या तरुणाच्या बैठकीत नितीन जगताप यानं आक्रमकपणे आपलं मत व्यक्त केलं होतं, अशी माहिती गावकऱ्यांकडून सांगण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठात भारतीय मृद विज्ञान संस्था शाखा परभणीच्या वतीनं एकवीस व बावीस डिसेंबर रोजी मृदशास्त्रज्ञांच्या राज्यस्तरीय परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिसंवादाचं उद्घाटन एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून दिल्ली येथील नैसर्गिक स्रोत व्यवस्थापन संस्थेचे उपमहानिदेशक डॉक्टर सुरेश कुमार चौधरी, कृषी शास्त्रज्ञ भारतीय मंडळाचे सदस्य डॉक्टर बी एस द्विवेदी, जागतिक संशोधन कार्यक्रम इक्रिसॅट हैदराबादचे संचालक डॉक्टर एम एल जाट आदींची उपस्थिती राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद परभणी, यशवंतराव चव्हाण सेंटर जिल्हा केंद्र परभणी आणि महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र परभणीच्या संयुक्त विद्यमानं परभणी जिल्ह्यातल्या दिव्यांग व्यक्तींना एडीप योजनेअंतर्गत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांचं मोफत वाटपाचं शिबिर एकोणावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, दिव्यांग भवन, जुनी जिल्हा परिषद इथं संपन्न झालं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गीता गुट्टे, प्रल्हाद लोंढे, देवलिंग देवडे, प्रकाश पेडगावकर, ज्ञानेश्वर जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान परिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात अभिवादन कार्यक्रम आज संपन्न झाला. यावेळी Rajkumar Bhamre, V V Waghmare, Vishwanath Zodpe, M M Bharne, S S Salve, P L Wankhede, Sanjay Bagate, Shankar Bansode, Rameshwar Shinde, Kunal Gaikwad, Prasad Shinde, Santosh Kharate, Umesh Ambekar, Vinod Shinde, Bhalchandra Gore, Abhishek Shinde आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar स्वाधार योजनेअंतर्गत सन दोन दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात या कार्यालयाला प्राप्त झालेल्या अर्जाच्या छाननीअंती विद्यार्थ्यांनी अर्जासोबत सादर केलेली कागदपत्र तसंच अर्जातील माहितीनुसार पात्र अपात्र विद्यार्थ्यांची यादी आणि त्रुटीची यादी या कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. यादीतील अपात्र त्रुटीचा अर्जातील आक्षेप व त्रुटीची पूर्तता करण्यासाठी संबंधित विद्यार्थ्यांनी बावीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. तथापि अद्यापही बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्रुटीची पूर्तता केली नसल्यानं या यादीतील विद्यार्थ्यांना अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुड्डे यांनी दिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
All journalist and friend circle या राष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या वतीनं राज्यस्तरीय पत्रकार प्रेरणा पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आला आहे. पूर्णा येथील ज्येष्ठ पत्रकार विजय बगाटे यांना चोवीस डिसेंबर रोजी नांदेडच्या नरहर कुरुंदकर सभागृहात होणाऱ्या अठराव्या राज्यस्तरीय पत्रकार संमेलनात पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याबद्दल प्राचार्य मोहन मोरे, प्रकाश कांबळे, जगदीश जोगदंड, सतीश टाकळकर, दिनेश चौधरी, संजय गव्हाणे, गजानन हिवरे, दौलत भोसले आदींनी अभिनंदन केले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Selu तालुक्याचं ग्रामदैवत असलेल्या केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालखी सोहळा व यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त शहरात स्वच्छता मोहीम राबवावी व या ठिकाणी पाण्याचं टँकर, अग्निशामक दलाची गाडी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केशवराज बाबासाहेब महाराज संस्थानच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
एअरपोर्टवर तुमचं गिफ्ट पार्सल आलंय, ते सोडून घ्यायचं असेल तर रक्कम पाठवा असं म्हणत एका भामट्यानं महिलेची चक्क सदुसष्ट हजार रुपयाची फसवणूक केली आहे. ऑनलाईन पद्धतीनं रक्कम मागून घेत महिलेची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार पूर्णा शहरातल्या कुंभार गली भागात घडला आहे. या प्रकरणी पूर्णा पोलिसात नोंद करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आठ वर्षाच्या मुलीला घरात नेऊन तिचा विनयभंग करण्यात आल्याची घटना सेलू पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या प्रकरणात वीस डिसेंबर रोजी तदर्थ जिल्हा व सत्र न्यायालय श्रीमती के एफ एफ खान यांच्या न्यायालयानं रामेश्वर पौळ याला चार वर्षाचा कारावास व दोन हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. हा प्रकार सेलू तालुक्यातल्या एका गावात घडला होता.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, Yashodhan Nagar, Parbhani.
Revolutionary workers party of इंडियाच्या पुढाकारानं देशभरातील विविध जनसंघटना मिळून दहा डिसेंबर ते तीन मार्च या कालावधीत देशव्यापी भगतसिंह जन अधिकार यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याचं आयोजन करण्यात आलं आहे. बारा मार्च ते चौदा एप्रिल दोन हजार तेवीस दरम्यान संपन्न पहिल्या टप्प्यानंतर हा दुसरा टप्पा आयोजित करण्यात आला आहे. दहा मार्च रोजी बंगळुरू येथून सुरू होऊन आंध्र तेलंगणा मार्गे बावीस डिसेंबर रोजी ही यात्रा महाराष्ट्रात प्रवेश करते. महाराष्ट्रात बावीस डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान परभणी बावीस डिसेंबर, छत्रपती संभाजीनगर तेवीस, अहमदनगर चोवीस, पुणे पंचवीस ते सत्तावीस, मुंबई अठ्ठावीस ते तीस व नाशिक एक जानेवारी इथं पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. परभणी शहरामध्ये बावीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता अण्णाभाऊ साठे पुतळा, bus stand, Gandhi park, Shivaji Chowk, post office, Apna corner, stadium, Shivaji पुतळा, राजगोपालचारी उद्यान, कृषी विद्यापीठ गेट या मार्गावर सदर यात्रा मार्गक्रमण करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यात नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे बाधित क्षेत्र व पिकांचं सुधारित अहवाल पाठवण्यात यावेत अशी मागणी जांब व भोगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आलं असून निवेदनावर अर्जुन पाटील, मनीष यादव, अशोक साबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.